नमस्कार. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे आढळराव पाटील आपल्या कृष्णाला सांगत असतात की आपल्या गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली, तर तुला माहिती आहे का? तिला खरंच खूप मोठा धक्का बसतो. आपल्या देवीच्या मंदिरात कोणी चोरी केली? आजपर्यंत असं कधी घटना घडली नाही आणि ती आजच कशी घडावी? ह्या गोष्टीने तिला फार वाईट वाटतं. असं कोणता नीच पापी माणूस असेल ज्याने देवीच्या मंदिरात इतकी सणासुदीची चोरी केली? त्याची तर भेटल्यानंतर असे हाल करते ना मी. पण ते ह्या गोष्टीने तिला खरंच वाईट वाटत असतं. आता आढळराव म्हणतात की तुम्हाला ह्या गोष्टीची मी जाणीव करून देतो की सकाळी तुम्ही गेला आणि त्याच्यानंतरच तिथे चोरी झाली, त्याच्यामुळे तुमच्यावर कोणी जर आरोप लावला तर तुम्हाला ह्या गोष्टीसाठी सावध राहायला हवं. तर तुम्हाला तिथे काही झाल्याच्या घटना आठवतात का? त्या आठवून बघा. मग ते आठवू लागते की आपण गेल्यापासून तिकडे काय काय घडलं, रस्त्याने काय काय घडलं. मग तिला एक गोष्ट आठवते आणि ती पटकन सांगू लागते की सरकार ऐका, मला काय सांगायचं आहे. सकाळी ना माझ्या पाठलाग कोणतरी करते याची जाणीव मला झाली होती आणि मी मागं वळून पाहू शकले नाही, त्याच्यामुळे मला माहीत नाही कोण होतं. पण मला एवढं माहिती आहे की मागे वळून पाहायचं नव्हतं, कोणीतरी माझा पाठलाग नक्की करत होतं. पण मी खरं सांगते, मी गावच्या देवीचे सोन्याचे दागिने नाही चोरलेले. इथे आढळराव म्हणतात मला माहिती आहे, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावरती, काहीही झालं तर मी तुमच्या पाठीशी उभा राहील, फक्त घाबरायचं नाही. कोणी काही आरोप लावला तर खंबीरपणे त्या आरोपाला आता आपल्याला सामोरे जावं लागणार आहे, असं म्हणत तिला तो दिलासा देतो आणि जायला सांगतो. इथे कृष्णाला मात्र टेन्शन आलेलं असतं की असं काय झालं, देवीच्या देवी देवळात एवढ्या सणासुदीचं कसं काय चोरी झाली, आपण खरंच कपाळ करा करंट आहोत का, आपण देवीचं दर्शन काय घेतलं आज आणि आजच देवीची मंदिरात चोरी झाली, आपला पायगुण खरंच खराब आहे का? इथे दुष्यंत तिच्याशी बोलत असतो, तिचं लक्ष नसतं आणि दुष्यंत मग तिला सांगू लागतो की काय झालं, तू काय एवढी चिंतेत दिसतेस? मग ती सांगू लागते की आपल्या गावदेवीच्या मंदिरात चोरी झाली आहे दागिन्यांची, मी सकाळी गेले त्याच्यानंतर थोड्या वेळातच झाले. हे ऐकल्यानंतर आता टेन्शन येतं दुष्यंतला पण, असं कसं शक्य आहे? तर ती म्हणते कोणी केलं असेल माहीत नाही, पण सणासुदीचं असं काही घटना घडल्याने मला खरंच खूप वाईट वाटतंय. आणि दुष्यंतलाही वाईट वाटत असतं, तोही म्हणतो ठीक आहे जाऊ दे, तर झालं ते झालं, आता माझी आई त्या सगळ्या गोष्टीचं सोक्षमोक्ष तर लावणारच आहे ना, बाळजाबाई नक्की शोधून काढेल चोराला, असं इथे कृष्णालाही वाटत असतं. आणि दोघंही झोपायला जात असतात. त्याच वेळेला ती तिचं अंथरूण झटकू लागते. तिची चटई तिने झटकल्यानंतर तिथे खूप धूळ धूळ लागते आणि आपल्या दुष्यंतला त्याच्यामुळे शिंका येऊ लागतात. दुष्यंत जोरात म्हणू लागतो की हे बाई बंद कर झटकणं, तुझ्यामुळे मला शिंका येऊ लागल्या आहे. आणि लगेचच ती म्हणते काहीही काय एवढं एवढं धुळीन कशी काय शिंका येऊ शकते? तो म्हणतो अगं बाई मला ॲलर्जी आहे, तुला माहिती नसेल तर मी तुला सांगतो, मला धुळीची ॲलर्जी आहे, प्लीज तू हे काही झटकू वगैरे नको माझ्या इथे. तर तिला तो इंग्लिशमधनं मूर्ख म्हणतो. तिला फार वाईट वाटतं. पहिले तर ती जुळाजुळीतच ती वेळ घालवते आणि मला येडी म्हणाली हे. मग त्यांच्याशी पुन्हा एकदा वाद घालायला जाते. तो म्हणतो प्लीज तूही झोप, मलाही झोपू दे.
इथे आपल्या गौतमीने तिचा जुना मित्र, महत्त्वाचा मित्र आहे, ज्याला हाताशी धरून आता तिचा नवीन प्लॅन चालू झाला आहे एक लाख रुपये जमा करण्यासाठी. तिने आता प्लॅन केला आहे की याला पुढे करायचं आणि दुष्यंतकडनं एक लाख रुपये काढायचे. त्याच्यासाठी ती त्याच्याशी गोड गोड बोलते, इकडच्या तिकडच्या गोष्टी करते. तर तो म्हणतो तू कधी वापस येणार आहे, लवकरात लवकर ये ना, असं म्हणत ती त्याच्याशी बोलू लागते. मग तो म्हणतो तुझं काम काय होतं ते सांग. मग ती सांगू लागते की मला एक लाख रुपयांची गरज आहे, दुष्यंतला भेटून तू एक लाख रुपये घेऊन येशील का, असा खरं तर हेतू आहे. ते ऐकलं ऐकलं तो म्हणतो नको, मागच्या वेळेला त्या गावामध्ये गेलो, तिथल्या लोकांनी मला किती मारलं होतं माहिती आहे ना, मी नाही हिंमत करू शकत तिथे जायला. मग ती त्याला पुढे गोड गोड बोलून सांगते की मी आहे ना, मी तुझ्यासोबत आहे, प्लीज माझ्यासाठी एवढं नाही करणार का तू. इमोशनल त्याला करते आणि मग तो तिच्यासाठी आता तिकडे जायला होकार देतो. खरं तर गौतमी नवीन प्लॅन करत आहे की दुष्यंतकडनं पैसे काढायचे आणि त्या पैशांनीच पुन्हा एकदा जॉबवरती जायचं. इथे ती हाताशी तिच्या मित्राला धरते आणि पुढे घालत त्याला ती दुष्यंतकडे पाठवणार आहे. खरं तर तिचा असा हेतू आहे की कृष्णाच्या आयुष्यात जे सुखाचे आनंदाचे क्षण आले आहे त्या क्षणांना नजर लावणे, दृष्ट लावणे एवढाच हेतू. इथे बाळजाबाई पाय शेकवत असते. पाय शेकवण्यासाठी तिने गरम पाणी आणलेलं असतं. त्या गरम पाण्यामध्ये ती पाय शेकवता शेकवता बडबड करत असते, आज तर बाई खूपच पाय दुखताय. आढळराव तिथे जातात आणि म्हणतात काम डोक्याने केलं पण दु दुखायला पाय लागले, भारी कनेक्शन आहे बाबा तुमचं. मग ती म्हणते तुम्हाला नक्की म्हणायचं तरी काय. मग तो सांगतो गाव देवीच्या मंदिरात चोरी झाली, बघा ना काय योगायोग आहे, आज माझी नवीन सुनबाई गावच्या देवीला ओटी भरायला गेली आणि आजच चोरी झाली, कोणी केलं असेल बरे असं. तर ती म्हणते तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमची सून मंदिरात गेली तिने चोरी केली का. आता इथे आढळराव म्हणतात बरोबर, तुम्ही कसं ओळखलं, तुमच्या डोक्यात काय चालू आहे मला पक्का कळतं हो, तुम्ही शिंकला तरी मला कळतं तुमचं पुढचं प्लॅन काय आहे. आणि तुम्हाला काय वाटलं तुमच्या सुनेच्या वरती तुम्ही काहीही आरोप लावाल आणि मी तो ऐकून घेईल, तू तिच्यात आणि तू तुमच्या दोघींमध्ये मी उभा आहे, माझ्या सुनेवर काहीही वार करण्याच्या अगोदर तुला मी मिळणार, माझ्याशी तुझा सफाईला सामना होणार, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. असं तिथे आढळराव धमकी देऊ लागतात. त्यावेळेला बाळजाबाई म्हणते तुमचं तोंड आहे ना हे गप्प ठेवायचं, जास्त चालवायचं नाही, कारण मी डोकं चालवायला सुरुवात केली ना मग तुमचं काही खरं नाही. तर तो म्हणतो याच्या आधीच तुम्ही माझ्या आयुष्यात जे वाटोळ केलं आहे ते मी दुसऱ्याच्या आयुष्यात होऊच देणार नाही, तुम्ही फार स्वार्थी आहात, राजकारणासाठी तर तुम्ही मुलाचं लग्न तिच्याशी लावलं आहे. इथे मात्र आता सकाळी सकाळी पहाटे भल्या उठून जोरजोरात मिक्सरमध्ये दळण्याचं, वाटण करण्याचं काम कृष्णा करू लागते. खरं तर ती उट उटण तयार करत असते अंगाला लावण्यासाठी. लक लक्ष्मीपूजेच्या दिवशी पहाटे उठून ते उटणं तयार करते. त्या आवाजाने सगळ्यांना डिस्टर्ब होऊ लागतं. ती जोरजोरात मिक्सरमध्ये ते दळू लागते. सगळेजण घाबरून एवढं जोरजोरात कोण मिक्सर वाजवते म्हणून पाहू लागतं. प्रत्येकाची झोप त्या कृष्णामुळे उडालेली असते. आणि आढळराव पाटील जोरात डचकून उठतात. तर कोण आहे? तर इथे बाळजाबाई म्हणते, ती बिनडोक तुमची सुनबाईच असेल, बाकी कोण करणार हे असले कामं सकाळी सकाळी. खरंच माझी सून किती हुशार आहे, आज बघा उटणं बनवण्यासाठी स्वतः उठली आहे, असं म्हणत तिचं कौतुक इथे आढळराव करतात. बाळजाबाईला फार राग येत असतो आणि पटपट उटणं तयार कर बाई, नाही तर उशीर होईल असं म्हणत दोघी बहिणी त्या उटणं तयार करत असतात. मग बाहेर सगळीकडे सडा रांगोळी होते आणि आंघोळीसाठी छान पाट लावला जातो. दुष्यंतला ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी छान प्रकारे बिसलरीचं पाणी आणण्यासाठी इथे मधूला बाळजाबाई सांगू लागते आणि तो म्हणतो हो मी आणतो. आणि त्याच वेळेला इथे सगळ्यांसाठी उटणं तयार करून आणले कृष्णाने म्हटल्यानंतर आढळराव म्हणतात, अरे वा, पहिल्यांदाच असं झाले, कोणी उटणं तयार केले आपल्या इथे. आणि आढळराव कौतुक करताय म्हटल्यानंतर लगेचच इथे सगळेजण छान प्रकारे तिचं कृष्णाचं कौतुक करतात. आणि बाळजाबाई म्हणते बस झालं आता, आता दुष्यंतला बोलून आणा, नाहीतर आणखी जास्त उशीर होऊन जाईल, मुहूर्त निघून जाईल. मग कृष्णा त्यांना बोलवण्यासाठी जाण्यासाठी निघते आणि बाळजाबाई पण निघते. ती बाळजाबाईला सांगते, तुम्ही कशाला त्रास करून घेताय, मीच जाऊन बोलवून आणते. आणि मग ती उटणाचं ताट भक्तीकडे देते आणि स्वतः जाते बोलवायला. आणि लगेच मैनावतीच्या पोटात काही राहत नाही, ती लगेच बाळजाबाईच्या कानाजवळ जाऊन म्हणते, बघा तुमची सून आजच तुम्हाला मागे पाडत चार पावलं पुढे निघाली आहे आणि असं करत करत तुमचं सगळं काही राज्य ती घेऊन टाकेल. पहिलेच आवरा तिला, लवकरात लवकर घराबाहेर काढा, नाही तर तुमची सून सगळं काही हडप करून टाकेल. इथे कृष्णा उठवण्यासाठी जाते दुष्यंतला, पण दुष्यंत काही उठायला तयार नसतो, झोपच उघडत नाही त्याची. मग ती काय करावं काय करावं तिला कळेना. ती ग्लासमध्ये पाणी मग घेते, त्या पाण्याचा शिंपडा ती दुष्यंतच्या चेहऱ्यावर उडवते. त्याच्याने बिचारा इतका जोरात पाऊस आला पाऊस आला असं म्हणत जोरात उठून बसतो आणि पाहतो तर काय समोर कृष्णा असते. कृष्णाला तो रागवतो, तू काय माझ्या आयुष्यात काय बनून आलीस काय माहिती, सारखं मला त्रास देत असते, माझी आज तू झोप मोडलीस. आता अख्ख्या गावामध्ये जी चर्चा आहे देवीच्या दागिन्यांची चोरीची, ती चोरी आता इथे कृष्णाने केली आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं असतं. आणि सगळेजण कृष्णाशी बोलण्यासाठी तिथे येतं. कृष्णा सगळ्यांना सांगते की मी काही केलेलं नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवा. कोणीही तिच्यावर विश्वास ठेवत नसतं. बाळजाबाई म्हणते जर तिने चोरी केली आहे सिद्ध झालं तर तिला मी माझ्या घरी नांदवणार नाही. मग सगळ्यांसमोर इथे दुष्यंत जातो आणि म्हणतो मला माझ्या बायकोवर विश्वास आहे, ती असं काहीही करणार नाही आणि तिने जर असं काही केलं असेल तर मी ते शोधून काढेल. तर मग चॅनलला लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.